तुला तुझं पुरुषत्व सिद्ध करायचं असेल तर पहिली भूमिका तू स्त्रीमन जपण्याची घ्यावीस. गरज संपली की लोक एका क्षणात आयुष्यातून ब्लॉक आणि अनफॉलो करतात. आपण एखाद्यासाठी थेट समुद्र व्हायला करतो, समोरच्याला आपल्याकरता साधं तळं होणंसुद्धा जमत नाही. एखाद्याकरता थेट युद्ध पुकारून सोडणारे आपण समोरच्याला पाठीशी असणारं साधं बळ होणंसुद्धा जमत नाही. Nothing is permanent. सर्वात जवळची व्यक्ती सर्वात दूरची व्हायला वेळ लागत नाही. तुला मिळवण्यासाठी मी सगळं सोडलं आणि तुझ्या आनंदासाठी तुलाही. अतिविचार केल्यानं स्वतःचा आनंद नाहीसा होतो. ज्यांच्याकडं पर्याय असतात त्यांना कोणाच्या भावनाची कधीच कदर नसते. जगाला काय आवडतं म्हणून काही करत बसायचं नाही. आपल्याला आवडला विषय संपला. परिस्थितीनुसार वाटा बदलणाऱ्यांवर किती विश्वास ठेवायचा हे कळायला हवं. नसेल आज माझ्याकडं काहीच, तुझ्या असण्यानं मी श्रीमंत आहे. असेल सगळंच उद्या माझ्याकडं, तू नसशील तर मी भिकारी आहे. जितकं मनमोकळेपणानं एकमेकांजवळ व्यक्त व्हाल, नातं तितकंच मजबूत राहील. मनात दाबून ठेवल्यानं नात्यामध्ये तेढ निर्माण होते. तू फक्त या राजाला होकार दे प्रिये, तुला त्या स्वर्गातूनही घेऊन येईन ग. तू बोलतेस ना मी तुझ्या नशिबात नाही, मी त्या नशिबालाही हुलकावणी देईन ग. मनात उतरणं आणि मनातून उतरणं या दोन्ही गोष्टी माणसाच्या वागण्यावर अवलंबून असतात. आयुष्यात खूप दूरवर पाहण्याच्या नादात चांगल्या गोष्टी अगदी जवळून निघून जातात. त्यामुळे जे तुमच्या जवळ आहे तेच प्रेमानं सांभाळा, मग ती वस्तू असो किंवा आपली माणसं. जर चुकीच्या पासवर्डनं छोटासा मोबाईल उघडत नसेल तर चुकीच्या कर्मानं सुखाचा दरवाजा तरी कसा उघडेल? कदर करायला शिका. ना आयुष्यात परत येतं ना आयुष्यातली माणसं. तुझा हात सुटणं म्हणजे माझा श्वास संपल्यासारखं आहे. मग हे नातं किती सावरायचं ते तू ठरव. निसर्गानं शिकवलंय, पुन्हा बहरण्यासाठी एकदा सुकावं लागतं. पहिला जरी उन्हाळा सरींना पुन्हा बरसावं लागतं. अगदी प्रामाणिकपणे भरभरून प्रेम करायचं आहे, पण प्रेमात कधीच फसवणूक हा शब्दसुद्धा असू नये. 100 प्यादे जरी एकत्र आले, समोरच्या व्यक्तीवर जीव असला की माणूस समजूतदारपणे माघार घेतो.